Good morning Maharashtra. नमस्कार, मी pragya povale. bulletin मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. bulletin ची सुरुवात करूया विविध क्षेत्रातल्या महत्त्वाच्या सत्तर घडामोडींचा वेगवान आढावा घेऊन. मराठा आरक्षणाच्या वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयामध्ये आजपासून नव्यानं सुनावणी. विद्यार्थ्यांचे रखडलेले प्रवेश पाहता सर्वोच्च न्यायालयाकडून प्रकरण लवकर निकाली काढण्याचे निर्देश. राज्य शासनाचे महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींसाठी प्रभाग रचनेचे आदेश. सर्वोच्च न्यायालयाचा मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग कायम ठेवण्याचा निर्णय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच घेण्याच्या हालचालीही सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत अजित पवारांच्या कार्यकर्त्यांना विशेष सूचना. मुंबईमध्ये वॉर्डनुसार निवडणूक होईल तर दुसरीकडे चारचा वॉर्ड अशा पद्धतीनं निवडणूक होण्याची शक्यता, अजित पवारांची माहिती. दोन हजार चौदा पासून आपला एनडीएमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न होता. राष्ट्रवादी मेळाव्यात प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शक्य तिथे युती करू, पटेलांचे स्वबळाचे संकेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबतचे अधिकार सुप्रिया सुळेंना देण्यात आले. मात्र आमच्याकडे एकत्रीकरणाचा प्रस्तावच नाही, सुनील तटकरेंकडून स्पष्ट. राज्यात कधी बहुमत मिळालं नाही हे मान्य करावं लागेल, आपल्याला नेहमी आघाडीच करावी लागते, अजित पवारांचं सूचक वक्तव्य. आपण साधू संत नाही तर लोकांचे प्रश्न सोडवणारे लोक, बैरजेचं राजकारण करतो म्हणून भाजपसोबत गेलो, अजित पवारांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अकोला दौऱ्यावर. अकोल्यातील तीन हजार कोटींच्या विकास कामांच्या लोकार्पण आणि भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित राहणार. यावेळी क्रिकेट क्लब मैदानावरती फडणवीसांची जाहीर सभाही होणार. बच्चू कडू यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस. बच्चू कडू यांची प्रकृती खालावली. संतप्त कार्यकर्त्यांकडून विविध ठिकाणी आंदोलन सुरू. अन्नत्याग उपोषणाला बसलेल्या बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी आज अनेक नेते उपस्थित राहणार. मनोज जरांगे, रोहित पवार, नितीन देशमुख, निलेश लंके, महादेव जानकर यांच्यासह इतर नेते उपस्थित राहून आंदोलनाला अधिक बळ देणार. बच्चू कडू यांना शरद पवारांचा फोन. बच्चू कडूंच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी फोन. आज रोहित पवार कडूंना पाठिंब्यासाठी उपोषणस्थळी भेट देणार असल्याची माहिती. मनोज जरांगेंनी बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिला. अमरावतीच्या मोझरीमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन. प्रशासनानं कडूंच्या आंदोलनाची दखल घेतली. उपोषण सोडण्याची उपविभागीय महसूल अधिकाऱ्यांची विनंती. ठाण्यामध्ये ठाकरे बंधूंनी एकत्र यावे या आशयाचे बॅनर लागले. तसंच मंत्री नितेश राणेंनी केलेल्या बाप या वक्तव्यावरून देवेंद्र फडणवीस आपले बाप नाहीत असाही बॅनरवर उल्लेख.
करमाळ्याचे माजी आमदार जयंतराव जयवंतराव जगताप यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. मुक्तागिरी या शासकीय निवासस्थानी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. ठाकरे सेनेच्या डोंबिवली पश्चिमेकडील शाखेला मनसे शहर अध्यक्ष राहुल कामत यांनी भेट दिली. या भेटीमुळे डोंबिवलीमध्ये ठाकरे सेना आणि मनसे पुन्हा एकत्र आल्याची चर्चा. मुलांचे जिल्हा परिषद शाळेत प्रवेश करण्याचे मंत्री दादा भुसेंचे पालकांना आवाहन. युपीएससी एमपीएससीचे पन्नास टक्क्याहून अधिक यशस्वी उमेदवार हे शासकीय शाळेतलेच, भुसेंचं वक्तव्य. मद्यावरील उत्पादन शुल्क वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्णय. तिजोरीवरील भार कमी करण्यासाठी तिजोरीवरचा भार कमी करण्यासाठी मद्य उत्पादन शुल्कात वाढ. मालेगाव पालिकेकडून एक हजार तीन तेहतीस बोगस जन्म प्रमाणपत्रांची नोंद. या प्रकरणी पन्नासहून अधिक जणांना अटक. यामध्ये पंचवीस ते पंचावन्न वयोगटातील बांगलादेशी नागरिकांचा समावेश असल्याची किरीट सोमय्या यांची माहिती. maharashtra राज्य अनुसूचित जाती आयोगास वैधानिक दर्जा. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. आगामी विधिमंडळ अधिवेशनामध्ये विधेयक आणणार. कोकण ग्रामीण विकास पर्यटन कार्यक्रमाच्या अंतर्गत एकट्या कर्दे गावाला चौदा कोटींचा निधी. भाजपचे माजी आमदार विनय नातूंचा आरोप. मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित चौकशी करण्याची मागणी केली. रेल्वेचा ढिम्म कारभारच सोमवारी चार निरपराध प्रवाशांच्या जीवावर बेतला. सामना अग्रलेखातून परखड मत. लोकल प्रवाशांना वाऱ्यावर सोडून नियंत्रणाबाहेर गेलेल्या गर्दीच्या नावानं बोंब मारत हात झटकायचे हेच रेल्वे प्रशासनाचं धोरण. सामनातून आगपाखड. रेल्वे स्थानकांवर गर्दी होऊ नये यासाठी कार्यालयांच्या वेळेतही बदल करणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा. सार्वजनिक वाहतुकीची क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करू आणि भाडेवाढ न करता सर्व लोकल एसी करण्याचाही सरकारचा प्रयत्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. सर्वोच्च न्यायालयाकडून एमएमआरडीएला आणखी एक दणका. मुंबई मेट्रो एकला एक हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपये देण्याचे एमएमआरडीएला आदेश. ठाण्यातल्या मुल्लाबाग इथल्या रहिवाशांना मोठा दिलासा. ठाणे बोरिवली मार्गावरील बोगदा मुल्लाबाग ऐवजी सत्यशंकरच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय. पुण्याच्या दौंडमध्ये गटाराचं चेंबर तुंबल्यानं घाणीचं साम्राज्य. नगरपालिकेचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत मनसेचं गटाराच्या पाण्यात बसून आंदोलन. सोलापूरमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस ओमकार हजारेंची विषप्राशन करून आत्महत्या. आत्महत्येचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. यंदा आषाढी सोहळ्यावर लक्ष ठेवण्यासाठी एआय ड्रोनचा वापर. चेंगराचेंगरीच्या किंवा चोरीच्या घटना घडू नयेत यासाठी प्रशासनाचा निर्णय. नाशिक पुरोहित संघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. सदतीस वर्षानंतर पुरोहित संघाला नवीन अध्यक्ष मिळाले. चंद्रशेखर पंचाक्षरी असं नवीन अध्यक्षांचं नाव.
maharashtra मध्ये एकोणनव्वद नवे कोरोनाचे रुग्ण. कोरोना रुग्णांची संख्या सहाशे पंधरावर, तर रुग्णांचा बरं होण्याचा दरही साठ पूर्णांक दोन टक्क्यांवर. बीड जिल्ह्यात गेल्या वर्षात तीनशेहून अधिक बालविवाहाची प्रकरणं समोर, त्यातील दोनशे अठ्ठावन्न बालविवाह थांबवण्यात प्रशासनाला यश, तर अठरा जणांविरोधात गुन्हे दाखल. हिंगोली जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. कळमनुरी, वसमत आणि औंढा नागनाथ भागामध्ये जोरदार पावसासह वाऱ्याचा फटका, गोठ्यांचे पत्रे उडून गेले. भंडारा जिल्ह्यात ताशी पन्नास किलोमीटर वेगानं वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाल्यानं वाहतूक कोंडी झाली होती. भंडाऱ्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची हजेरी. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं झाडांचीही पडझड. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद, आर्णी, दिग्रस तालुक्याला वादळाचा मोठा फटका. माजी आमदार निलय नाईक यांची थेट मुख्यमंत्र्यांकडे मदतीची मागणी. मुख्यमंत्र्यांच्या फोननंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून नुकसानीच्या पाहणीचे आदेश. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद परिसरात पावसामुळे केळी पिकाचं प्रचंड नुकसान. श्रेयस फुके या शेतकऱ्याची पाच एकर केळीचं पीक जमीनदोस्त. कृषी विभागानं तातडीनं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, शेतकऱ्याची मागणी. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यात वादळी वाऱ्याचा तडाखा, अंगावर झाड कोसळून जांब येथील शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. वाशिमच्या इंझोरी परिसरात वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार हजेरी. अनेक घरं आणि शाळांवरचे पत्रे उडाल्यानं जनजीवन विस्कळीत. गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. जोरदार पावसामुळे घराचं मोठं नुकसान. पेरण्यांची घाई करू नका, कृषी विभागाच्या शेतकऱ्यांना सूचना. पंधरा जून नंतरच मोसमी पावसाचा अंदाज. बीडमध्ये मागच्या महिन्यात झालेल्या पावसामुळे कांद्याचं प्रचंड नुकसान. कांद्याला भाव मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत. सरकारनं तातडीनं मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. परभणीच्या गंगाखेडमध्ये खळी ते ब्रह्मनाथवाडी येथील मातोश्री पांदन रस्त्यावर मातेश्री पांदन रस्त्याच्या काम रखडल्यानं ग्रामस्थ आक्रमक जलसमाधी आंदोलन करत रोष व्यक्त केला. यवतमाळच्या उमरखेड शहरासह ग्रामीण भागात खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त. संतप्त नागरिकांचा महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा. कर्मचाऱ्यांकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं एका कर्मचाऱ्याला कार्यालयात बंद केलं. जालन्याच्या वरुडमध्ये शेतात काम करताना विजेचा धक्का लागल्यानं तिघांचा मृत्यू. विनोद म्हस्केंसह मुलगा समर्थ आणि मुलगी श्रद्धाचाही मृत्यू झाल्यानं कुटुंबावर शोककळा. अहिल्यानगरच्या जामखेडमध्ये गळफास घ्यायचं रील बनवताना खरंच गळफास बसल्याची घटना. प्रकाश बुडा या तरुणाची प्रकृती गंभीर.
पुणे ग्रामीण पोलीस दलातील कर्मचारी हवालदार विष्णू केमदारणे बेपत्ता. एक चिठ्ठी लिहित पोलीस दलातील काही जणांवर गंभीर आरोप केले. पुण्याच्या इंदापुरातून बेपत्ता हवालदार विष्णू केमदारणे यांच्या शोधकामा पोलीस पथक तयार. चिठ्ठीद्वारे केलेल्या आरोपांची वरिष्ठ कार्यालयाकडून चौकशी होणार. उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांची माहिती. मुंबई गोवा महामार्गावर पिकअपचा अपघात. रस्त्यावर जनावरं आडवी आल्यानं हा अपघात झालाय. मुंबईमध्ये एमआयडीसी पोलिसांची ड्रग्ज तस्करांविरोधात मोठी कारवाई. एमडी अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्या तिघांना अटक. छत्तीस लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांकडून जप्त. कल्याण डोंबिवली शहर परिसरात बेकायदेशीरपणे अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या पेडलरवर कारवाई. चिकनघर परिसरामध्ये संशयास्पद रिक्षा आढळल्यावर पोलिसांकडून पाठलाग करून दोन आरोपींना अटक. कारवाईमध्ये तीन लाख किमतीचा सहा किलो गांजा हस्तगत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यात अस्वलाच्या हल्ल्यामध्ये एक व्यक्ती गंभीर जखमी. फणस काढण्यासाठी गेले असता हल्ला झाल्याची माहिती. साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यात विहिरीत पडून बावीस वर्षीय ठेकेदाराचा मृत्यू. रेस्क्यू टीमच्या मदतीनं पंचावन्न फूट खोल विहिरीतून मृतदेह बाहेर काढला. देवळी तालुक्यात दिघी बोपापूर रस्त्यावरती असलेल्या शेतात शेतजमिनीच्या वादातून सख्या भावाची हत्या. शेतजमिनीच्या वादातून शस्त्रानं वार करत हत्या. आरोपी भावाला पोलिसांकडून अटक. मोटरसायकल चोरी करून धुमाकूळ घालणाऱ्या पाच जणांच्या टोळीला परभणी पोलिसांनी अटक केली आहे. कारवाईमध्ये दहा चोरीच्या मोटरसायकल्स तसंच एकूण चार लाखांचा मुद्देमाल हस्तगत. ऐरोली रेल्वे स्थानकाजवळ चायनीज फूड गाडीतील गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट. स्फोटात गाडीला आग लागून गाडी जळून खाक. सुदैवानं जीवितहानी नाही. पांढरकवडा तालुक्यातील वृंदावन टाकळी येथील आदिवासी शेतकऱ्यांना वनहक्क पट्टे मिळूनही पेरणीस अडथळा. वन विभागाचे वनरक्षक धमकी देत पेरणीस अडथळा आणत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. साताऱ्यामध्ये शासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शाहिरी महोत्सवाचं जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन. महोत्सवाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला आणि इतर तीन जण आज एक्सिओम चार मोहिमेवर जाण्यासाठी सज्ज. संध्याकाळी साडेपाच वाजता केनेडी स्पेस सेंटर इथून तीन अंतराळवीरांसह मोहिमेला सुरुवात. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. बैठकीत नेमकी काय चर्चा होणार याकडे सगळ्यांचं लक्ष. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी परदेशात गेलेल्या खासदारांची भेट घेतली. आपल्या शासकीय निवासस्थानी या खासदारांशी चर्चा करत अनुभव जाणून घेतले. दिल्लीतील खासगी शाळांची मनमानी थांबवली जाणार. रेखा यांच्या मंत्रिमंडळाकडून फी नियमन विधेयक मंजूर. पालकांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती. दिल्लीतील द्वारका परिसरात एका इमारतीला भीषण आग. जीव वाचवण्याच्या प्रयत्नात वडिलांनी दोन मुलांसोबत सातव्या मजल्यावरून उडी मारल्यानं तिघांचाही मृत्यू.
दिल्लीतील तापमान आज पंचेचाळीस अंशांपर्यंत पोहोचण्याची शक्यता. हवामान खात्याकडून उष्णतेच्या लाटेचा इशारा. सोनम रघुवंशीच्या आईला तिचे राज रघुवंशीसोबत असलेल्या संबंधांबद्दल माहिती होतं. राजा रघुवंशीचा भाऊ विपिन यांचा आरोप, तर राज सोनमला बहीण मानत होता, राजच्या कुटुंबियांचं उत्तर. राजा रघुवंशीच्या हत्याकांड प्रकरणी मेघालय पोलीस सोनमला घेऊन शिलाँगला रवाना. क्राईम सीन रिक्रिएट केला जाण्याची शक्यता. ऑस्ट्रियाच्या गाझा शहरातील हायस्कूलमध्ये झालेल्या गोळीबारात अकरा जणांचा मृत्यू तर अठ्ठावीस जण जखमी. हल्लेखोरानं आत्महत्या केल्याचा संशय, तर पोलिसांकडून अधिक तपास सुरू. लॉस एंजलिसमधील डाऊनटाऊन ॲपल स्टोअरवरती दरोडा. आयसीईच्या विरोधातील निषेधात लुटारूंचा स्टोअरवर हल्ला. सायरन वाजताच सगळे लुटारू घटनास्थळावरून पळून जातानाचा व्हिडिओ समोर. केदारनाथमध्ये भाविकांची विक्रमी संख्या. एकोणचाळीस दिवसांमध्ये तब्बल नऊ लाख वीस हजार भाविकांनी दर्शन घेतलं. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल आजपासून. दक्षिण आफ्रिका या ऑस्ट्रेलिया दोन संघामध्ये लढत होणार. हा सामना लॉर्ड्सला खेळवला जाणार असून कोण जिंकणार हे पाहणं महत्त्वाचं. बातम्यांचा वेगवान आढावा पूर्ण झालाय. काही बातम्या सविस्तर पाहूया. बातमी ठाण्यातून आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशा आशयाचे बॅनर आता ठाण्यामध्ये सुद्धा लागलेले आहेत. तसंच नितेश राणेंनी केलेल्या बाप वक्तव्यावरून देवेंद्र फडणवीस हे आमचे बाप नाहीत असं बॅनरवर नमूद करण्यात आलंय. दोन मराठी वाघांनी एकत्र येणं ही महाराष्ट्राची इच्छा आहे असं म्हणत एकीकडे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, संजय राऊत यांचे फोटो तर दुसरीकडे राज ठाकरे, अमित ठाकरे, बाळा नांदगावकर यांचे फोटो एकाच बॅनरवर आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे सहप्रवक्ते तुषार रसाळ यांनी हे बॅनर लावले. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालाय. जगताप यांच्या शिवसेना प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शिवसेनेला सोलापूरमध्ये मोठं बळ मिळालंय. जयवंतराव जगताप दोन वेळा करमाळ्याचे आमदार होते. एकोणीसशे नव्वद साली अपक्ष तर दोन हजार चार साली शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर ते आमदार झालेले होते. या बातम्यांसह एक छोटासा ब्रेक घेतोय bulletin मध्ये. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया.